किती लोक अपेक्षित आहे, कोण कोण प्रमुख चेहरे असेल?
हे बघा, उद्याचा ओबीसीचा हा मोर्चा एक ऐतिहासिक असा मोर्चा होईल. नागपुरामध्ये ओबीसीच्या सकल ओबीसी समाजाच्या वतीनं दोन सप्टेंबरचा जो काळा जी आर आहे तो जी आर रद्द झाला पाहिजे, ही सर्व समाजाची एकमुखी मागणी आहे. ज्या प्रमाणामध्ये घुसखोरी करण्यासाठी सरकारनं, महायुतीच्या सरकारनं जो जी आर काढला आणि ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं पाप करत आहे, त्यामुळे जनतेमध्ये प्रचंड आक्रोश आहे. आणि मी म्हणेल की लाखोच्या संख्येने या मोर्चामध्ये लोक उद्या सहभागी होणार आहेत. उद्या बारा साडे अकरा ते बाराच्या दरम्यान मोर्चाची सुरुवात होईल. महाराष्ट्रातून अनेक ओबीसीचे नेते या मोर्चामध्ये येणार आहेत आणि नेत्यांच्या बरोबर सामाजिक चळवळीमध्ये ओबीसीच्या संघर्षामध्ये ओबीसीच्या हक्कासाठी लढणाऱ्या ज्या काही संघटना आहेत त्या संघटनांच्या प्रतिनिधीला सुद्धा मार्गदर्शन करायसाठी आम्ही पाचारण केलं आहे. त्याबरोबर विविध या विभागात आमचे ओबीसीचे जे काही तज्ज्ञ आहेत त्यांचा गाढा अभ्यास आहे ओबीसीच्या प्रश्नावर, त्यांना सुद्धा सकल ओबीसी समाजाला मार्गदर्शन करता येईल अशी व्यवस्था केलेली आहे. नेत्यांचे भाषणापेक्षा या ओबीसीमध्ये चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे भाषण हे उद्या महत्त्वाचे ठरणार आहेत. आणि मला वाटतं हा मेळावा म्हणजे महायुती सरकारनं, फडणवीस सरकारनं जो जी आर काढून आमचा D N A O B C O B C O B C म्हणून सांगितलं आहे, पण हा जी आर जो काढून त्यांचा डी एन ए कोणता आहे हे उद्या सिद्ध करणारा हा मोर्चा असणार आहे. त्यामुळं आजही मागणी आहे आणि उद्याही मागणी आहे की तो दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द करा, नाहीतर ही सुरुवात आहे उद्याच्या मोर्चाची.
जिल्ह्या जिल्ह्यामध्ये उद्या महायुती सरकारला लोक फिरू देणार नाहीत. ओबीसी समाज जाब विचारेल की तुम्ही आमच्यावर अन्याय करून तीनशे पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर जातीवर जो काही अन्याय चालला आहे त्यांच्या हक्काचं तुम्ही संरक्षण करण्यासाठी पात्र नाहीत. आणि ह्याचा सुद्धा याचा सुद्धा जाब ओबीसी जनता मंत्र्यांना, आमदारांना, सर्व लोकप्रतिनिधींना, जो जो या लढाईपासून दूर राहील आणि ओबीसीच्या मताच्या भरोश्यावर काम लढेल, परंतु तो मात्र ओबीसीच्या हक्कासाठी बोलणारच नाही, त्या सर्वांना जाब विचारण्याचं काम सुद्धा जनता करेल.